जैन social फेडरेशन संचलित श्री आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या नवजात बालरोग विभाग आणि प्रसूती आणि स्त्रीरोग विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने देशातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप कदम यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या व्याख्यानात शहरातील बालरोग तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांचा प्रतिसाद लाभला. डॉक्टर संदीप कदम यांनी जागतिक पातळीवर सुरू असलेल्या चांगल्या प्रसवकालीन पद्धती आणि नवजात बालकांच्या विविध प्रकरणांची माहिती देऊन सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला. तर शहरातील बालरोग तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ यांच्याशी संवाद साधून वैद्यकीय क्षेत्रात होणाऱ्या नवनवीन बदल आणि उद्भवणाऱ्या विविध समस्यांवर चर्चा केली. नवजात बालके आणि प्रसूती झालेल्या महिलांना उद्भवणारे नवनवीन आजार आणि त्यावरील उपचार पद्धतीवर त्यांनी मार्गदर्शन केले. हॉटेल आयरिस येथे या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे डॉक्टर वसंत कटारिया आणि डॉक्टर आशिष भंडारी यांनी डॉक्टर कदम यांचे स्वागत केले. प्रारंभी डॉक्टर कदम यांनी आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या नवजात शिशु अतिदक्षता विभागाला भेट देऊन नवजात बालकांच्या उपचारासाठी उभारण्यात आलेल्या अद्ययावत विभागाचे विशेष कौतुक केले. यावेळी शहरातील बालरोग तज्ज्ञ देखील उपस्थित होते.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.